राज्य सरकारच्या विविध विभागात तब्बल अडीच लाख रिक्त पदे असूनही नोकर भरती केली जात नाही. लाखो तरुणांच्या भविष्याशी सरकार खेळत आहे. रिक्त जागा असतानाही सरकार मात्र कंत्राटी पद्धतीने भरती करत आहे. काँग्रेस पक्ष या बेरोजगारी विरोधात आवाज उठवत असून आज रोजगार सत्याग्रह आणि तिरंगा यात्रा काढण्यात आली.
प्रदेश काँग्रेसच्या रोजगार विभागाचे संयोजक आणि प्रदेश सरचिटणीस धनंजय शिंदे यांनी या संदर्भात म्हटलंय की राज्य विद्युत महामंडळाच्या महावितरण, महापारेषण आणि इतर विभागांमध्ये शेकडो रिक्त जागा आहेत, मात्र सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे ही पदं भरली जात नाहीयेत. रोजगार सत्याग्रह यात्रेतून आम्ही सरकारला कठोर इशारा देत आहोत, भरती प्रक्रिया सुरू करा. तरुणांचे रोजगार हक्क अबाधित राखण्यासाठी आज क्रांती चौकात रोजगार सत्याग्रह आणि तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली होती. क्रांती चौकात सुरू झालेल्या या आंदोलनाला जनसमर्थन मिळवण्यासाठी तिरंगा यात्रा काढण्यात आली असून यामध्ये युवक आणि विद्यार्थ्यांचाही समावेश होता.
आम्ही या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं जमलेलो आहोत. याचं मुख्य कारण असं आहे की I T I, polytechnic आणि इंजिनिअरिंगच्या बेसिसवरती ज्या काही M S C B, Mahatransco, Genco, डिस्कॉममध्ये रिक्त पदे आहेत ते दरवर्षी भरले पाहिजेत नियमितपणे, जसे रिक्त होतील तसे भरले पाहिजेत. त्यानंतरची मागणी आहे की कंत्राटी पद्धती तीन वर्षावरून कमीत कमी एक वर्षापर्यंत केली पाहिजे. यानंतर जे काही वेटिंग लिस्ट आहे ती लवकरात लवकर क्लिअर केली पाहिजे आणि ज्या काही अ, परीक्षा होतात त्याचा जो निकाल आहे तो पारदर्शक लावला पाहिजे. मग पारदर्शक कशा अर्थानं की जे काही विद्यार्थ्यांची यादी लागते सिलेक्टेड कॅन्डिडेटची, अशा सर्व विद्यार्थ्यांचे सर्व सब्जेक्टचे मार्क त्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी डिस्प्ले झाले पाहिजेत. अनेक अशा मागण्या आहेत, पण जर शासनाने दरवर्षी जागा जशा M P S C, U P S C, S S C मध्ये भरल्या जातात अशा पद्धतीनं काढल्या तर आम्हाला विद्यार्थ्यांना कुठंही या ठिकाणी आंदोलन करायची गरज पडणार नाही. या सर्व काही प्रमुख मागण्या आम्ही निवेदनाद्वारे इकडे जे जे एम डी आहेत, joint managing director M S C बीचे, आणि यानंतर जे विभागीय आयुक्त आहेत डिव्हिजनल कमिशनर साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला आणि प्रकाशगडचे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत सी एम डी वगैरे यांना या ठिकाणी सादर करण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
बेरोजगार तरुण तरुणी आज जी इथे पोटतिडकीने जमलेली आहे ती त्यांच्या भविष्याचा विचार करून आलेले आहे. कंत्राटीकरणामुळे त्यांचं भविष्य अंधारात आहे. आहे ते रिक्त जागाही भरल्या जात नाहीत, नवीन जागा काढणं तर लांबच. या सरकारकडे आम्ही दररोज पेट्रोल खर्च कर विकत घेतो, आम्ही जीएसटी भरतो, तो जो लाखो करोडो रुपये रोज जमा होतात ते कुठे जातात? तर कॉर्पोरेटचे सगळे फंड माफ करण्यामध्ये जातात, त्यांची कर्ज माफ करण्यामध्ये. ती नोकऱ्यांसाठी का राखली जात नाहीत? या मुलांचं भवितव्य अंधारात ठेवून हे नवीन वेठबिगार सरकार निर्माण करू इच्छित आहे, याच्या विरोधात आम्ही आहोत. हे सगळं बंद झालं पाहिजे, या मुलांचं भवितव्य सुरक्षित झालं पाहिजे, त्यांना आश्वासन मिळालं पाहिजे रोजगाराचं, सुखी समाधानी जीवनाचं आश्वासन त्यांना मिळणं हा त्यांचा हक्क आहे, संविधानाचा हक्क आहे. मी डॉक्टर स्मिता शहापूरकर, प्रदेश काँग्रेसची मी सचिव आहे.